हॅलो नमस्कार. तर मी आलते बाबांकडं. बाबांचं आमच्या काय काम चाललंय, काय करतात बाबा? पंखा पुसायला. खराब झालाय त्यांचा फॅन, तो न्यायचा नीट करायला, त्याच्यामुळे बाबा साफसफाई चालू आहे. खाली काढलाय तो पुसून घ्यायला लागले. होय बाबा? बाबा म्हणलं फॅन पुसायलात.
संडासच मला लय कोड यायले.
हम्म. तर आले इकडं. हे बघा वांग्याची झाडं किती छान छान मस्त अशी वांग्याची झाडं लावलेत. छान छान वांगी पण आलेत त्याला. हे बघा किती छान वांगे, मस्त वांग आले, हिरवी वांगी आहेत. छान छान अशी झाडं लावलेली आहेत. इकडं खुरपणी चालू आहे त्यांची, थोडंसं खुरपलंय अजून आहे असं मस्तपैकी. इथं पहिलं मी हो का मिरच्या पण आहे, मिरचीचे एक दोन झाडं आहेत. बाबांनी इथपर्यंत गवत काढतात सगळं स्वच्छ, मच्छर नको काय नको. हे बघा मिरच्या पण कशा लागल्या छान छान. हे बघा कशा आहेत मिरच्या, काळीभोर मिरची आहे बाबा. मिरची म्हणलं एकच रोप आहे पण छान आहे म्हणलं, लखडलंय नुसतं झाड. चाललंय तोवर म्हटलं आपला एखादा ब्लॉक होऊन जाईल म्हणून म्हटलं काढावं. काय नाही, आ आले आले एकच मिनिट हा. इथं कन्हेरी, पांढरी कन्हेरी म्हणतात ह्याला. हो. पांढरी कन्हेरी, पांढरी. आणि हे निशिगंध, इकडं लिली म्हणतात, लिली ह्याला आपल्या इकडं काय म्हणतात काय माहिती, लिलीच म्हणतात वाटतं. हा खूप महाग जातं बरं का हे फुल लिलीचं. तशी सगळीकडं लिली लावलेली आहे त्यांनी. फार्म हाऊस आहे त्या मालकाचं, खूप छान पद्धतीने ठेवतात सगळं. आतमध्ये पण बंगला खूप सुंदर आहे. अशी मस्त नारळाची बा, कोकणात आले बघा, कोकणात आल्यासारखं <laughs> तर छान वाटतं इकडे आल्यावर, मस्त वाटतं. हे बघा सुंदर वाटतं इकडे आल्यावर, मन असं प्रसन्न होतं, निसर्गाच्या सानिध्यात आल्यासारखं वाटतं. आणि ती त्यांना आवड आहे त्याच्यामुळे शेती, इकडं गोठा, पोरांना खेळायला आणि हे सगळं मॅनेज करायला आई बाबा आणि अजून दोन जोडपी आहेत. तर असं इथं असतात ते कधीतरी, आणि आले की एक दोन दिवस राहतात, जातात निघून लगेच. पण नंतर मग गाया अं, गाया पण आहेत त्यांच्याकडं, दुधाचं पण आहे, म्हणजे आहे. शेतीची आवड असल्या कारणानं ते चालतं त्यांना. इकडं शेती आहे आणि इकडं फार्म हाऊस आहे त्यांचं. तर आले मी घरी, फॅन काढला, टाकलाय तो फॅन. पाणी आलं होतं, पाणी वगैरे भरून घेतलं मोटरवरती लावून. आले आता. दिदे काय करायचंय? वेणी घालायची माझ्या दिदूची. चला ते बघायचं तुमचं तुम्ही.
रबर कुठे?
अजून देवाबत्ती करायची. किती वाजले? सहा, छे बज गए, छे. चाय पीने का है अभी, चलो. हम्म. तर पाऊस थांबलाय, पण नुसतं वारं सुटलं. इतकं वारं, इतकं वारं, कपडेच राहत नाहीत, एवढं वारं आहे. सगळे वाळत घातलेले कपडे उडूनच जातात. <laughs> काय करावं? ए बाय, चल की, चल बाई, वेणी घालायला चल. आमच्या दिदीचं बघितले का शायनिंग बिनकामाची? बघू दिदे, दाखव. <laughs> आणा, काढा ते वेणी घाल दुबाईची.